आज रक्षाबंधन आज रक्षाबंधन असल्याने नागपूर जिल्ह्यातील हिंगणा तालुका अंतर्गत संकल्प व्यसनमुक्ती केंद्र या मुक्ती केंद्रामध्ये रक्षाबंधनचा कार्यक्रम हो होत आहे. या कार्यक्रमाला म्हणजे एक आगळा वेगळा कार्यक्रम होत असतो दरवर्षी. यामध्ये जे व्यसनधारक लोक आहेत त्यांना व्यसनमुक्त करण्याचा जे संकल्प केलेला आहे संस्थेचे संचालक प्रवीणजी त्रिपमवार यांनी इथे जे एक आयोजन केलेलं आहे की या कार्यक्रमामध्ये व्यसनधारकांना म्हणजे इथली जी महिला मंडळ आहे त्यांच्या वतीने त्यांना एक राखी बांधून एक रक्षाबंधनचा कार्यक्रम उत्कृष्टरित्या इथे पार पडणार आहे. ते आपण बघूया. याचा काही वेळातच हा प्रोग्राम सुरू होईल. धन्यवाद.
उन चीजों को अपना लें उन चीजों को अपना लें जिन्हें हम बदल नहीं सकते। जिन्हें हम बदल नहीं सकते। साहस साहस उन चीजों को बदल लें उन चीजों को बदल लें जिन्हें हम बदल सकते हैं। जिन्हें हम बदल सकते। और समझ यहाँ पे कोई व्याख्यान व्याख्यान नहीं रहेगा। आप लोगों को भी ये नहीं लगना चाहिए आज के दिन कि रोज के जैसा मोटिवेशनल स्पीच चालू हो गया करके। लेकिन मेरा सिर्फ आप लोगों को एक ही यह है सलाह है कि इस मौके पर आप कम से कम महसूस कर लो अपने परिवार के लोगों को, क्योंकि ये जितने भी है आज आपके लिए बहनें बनकर आई हुई है, राखियां बांधेंगी अभी, तो आपको थोड़ा बहुत महसूस होना चाहिए कि इस रक्षाबंधन का त्योहार हम अपनों के साथ मना रहे हैं। ठीक है, हर त्योहार हम लोग यहाँ पे मनाते हैं, वैसे भी रक्षाबंधन का त्योहार है। ठीक है, तो अभी पारिवारिक फंक्शन है तो अभी शुरू करते हैं, है ना।
बहना ने भाई की कलाई से, बहना ने भाई की कलाई से प्यार बांधा है, प्यार के दो तार से संसार बांधा है। रेशम की डोरी से, रेशम की डोरी से, रेशम की डोरी से संसार बांधा है। बहना ने भाई की कलाई से प्यार बांधा है, प्यार के दो तार से संसार बांधा है। रेशम की डोरी से, रेशम की डोरी से, रेशम की डोरी से संसार बांधा है।
सुंदरता में जो कन्हैया है, ममता में यशोदा मैया है, वो और नहीं दूजा कोई, वो तो मेरा राजा भैया है। बहना ने भाई की कलाई से, ओ बहना ने भाई की कलाई से प्यार बांधा है, प्यार के दो तार से संसार बांधा है। रेशम की डोरी से, रेशम की डोरी से, रेशम की डोरी से संसार बांधा है। मेरा फूल है तू, तलवार है तू, मेरी लाज का पहरेदार है तू। मैं अकेली कहाँ इस दुनिया में, मेरा सारा संसार है तू। बहना ने भाई की कलाई से, ओ बहना ने भाई की कलाई से प्यार बांधा है, प्यार के दो तार से संसार बांधा है। रेशम की डोरी से, रेशम की डोरी से, रेशम की डोरी से संसार बांधा है। हमें दूर भले किस्मत कर दे, अपने मन से न जुदा करना। सावन के पावन दिन भैया, बहना को याद किया करना। बहना ने भाई की कलाई से, ओ बहना ने भाई की कलाई से प्यार बांधा है, प्यार के दो तार से संसार बांधा है। रेशम की डोरी से, रेशम की डोरी से, रेशम की डोरी से संसार बांधा है। बहना भाई की कलाई से प्यार बांधा है। आ, बांध के हमने रेशम डोरी, तुमसे वो उम्मीद है जोड़ी। नाजुक है जो सांस के जैसी, पर जीवन भर जाए न तोड़ी। जाने ये सारा जमाना जमाना, भैया मेरे भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना, भैया मेरे। शायद वो सावन भी आए, जो पहला सा रंग न लाए। बहन पराए देश बसी हो, अगर वो तुम तक पहुंच न पाए। याद का दीपक जलाना जलाना, भैया मेरे भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना, भैया मेरे। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना। देखो ये नाता निभाना निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना, भैया मेरे। ये दिन ये त्योहार खुशी का, पावन जैसे नीर नदी का। भाई के उजले माथे पे बहन लगाए मंगल टीका, झूमे ये सावन सुहाना सुहाना। भैया मेरे, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना, भैया मेरे। आ।
आज आपण नागपूर जिल्ह्यातील हिंगणा तालुका अंतर्गत संकल्प व्यसनमुक्ती केंद्रामध्ये आमची हिंगणा वार्ताची चमू आलेली आहे. या हिंगणा वार्तामध्ये म्हणजे एक संकल्प व्यसनमुक्ती केंद्रामध्ये जे एक रक्षाबंधनचा कार्यक्रम पार पडत आहे. या रक्षाबंधनच्या कार्यक्रमाला एक आगळा वेगळा प्रकार दरवर्षी मिळत असतो. यामध्ये इकडे जे व्यसनधारक लोक आहेत, सगळे माझे मागे जे सगळे बंधू लोक उभे आहेत, ते सगळे व्यसनधारक आहेत. ते व्यसनमुक्ती होण्याकरता इथे आलेले आहेत आणि इथे त्यांची व्यसनमुक्ती करण्याकरता संकल्प संकल्प व्यसनमुक्ती केंद्रातील जे संचालक आहे प्रवीणजी टिपणवार यांच्या मार्गदर्शनाखाली आणि काही यांची यांची योग्य टीम त्यांच्यामार्फत त्यांच्या व्यसनमुक्ती करण्याचा एक संकल्प सतत सुरू आहे. मागील काही दिवसापूर्वी सुद्धा मी इथली एक बातमी संकलन केलेली होती आणि त्यांच्याकडनं हालचाली जाणून घेतल्यावर त्यांनी काही पाच सहा लोक व्यसनमुक्त झालेले जे विद्यार्थी होते त्यांची पण मुलाखत घेतली होती. त्यांनी सांगितलं की सहा महिने आठ एक वर्षापासून आहोत, पण आम्ही व्यसनमुक्त झालेलो आणि इथे आम्ही सेवा सुद्धा देतो. तर काही नाव काय आपलं?
कस्तुरी राठोड आहे माझं नाव.
बरं, काय म्हणते मुलगा मुलगाची
माझं माझं मुलगा तर एकदम ओके आहे, याच्यात काही शंकाच नाही आहे.
बरं.
आणि महत्वाची गोष्ट आता कसं आहे, स्वतःच्या मनावर पण कंट्रोल केला पाहिजे.
बरं.
जसा माझा मुलगा कसा आहे की स्वतःच्या मनावर त्यानं कंट्रोल केलं, त्याला म्हणजे मेन म्हणजे आता इतक्या दिवसाचा आम्ही डॉक्टर उपचार केले, खूप काही केलं, दवाखान्यात नेलं, पण तो काही सुधारण्याच्या स्थितीत नव्हता.
बरं. बरं.
त्याच्यानंतर मग मला असंच एका मैत्रिणीनं सांगितलं की इथे इथे असं असं आहे म्हणे संकल्प म्हणे, आणि तिथे म्हणे आपले प्रवीण भाऊ आहे म्हणे, प्रवीण टिपणवार, तर बघा म्हणे.
बरं. हां हां बरं.
मग मी यांच्याशी कॉन्टॅक्ट साधला प्रवीण भाऊशी, आणि मला बोलण्यामध्येच असं वाटलं की त्यांच्या की हा जो व्यक्ती आहे खरोखर याच्या बोलण्यावरून जर मला मी म्हणजे स्वतःच्या मनाला एवढा मोटिवेट केला, कारण खूप दिवसापासून मी पीडित होती, पण यांच्या बोलण्यामुळे मी मोटिवेट पण झाली आणि मी निर्णय घेतला की नाही, आता तो बोलत आहे तर अगदी बरोबर असेल.
बरं. बरोबर. हां. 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 बरं.
आणि मी आणलं त्याला, ॲडमिट केलं.
हां. हां.
आणि माझ्या मुलाला तर त्याला तर म्हणजे तो स्वर्गातच आहे आता असं म्हणायला काही हरकत नाही.
नाही नाही, छान आहे आता, व्यवस्थित आहे.
एकदम बढिया आहे, नोकरी व्यवस्थित करतो, सगळ्याच गोष्टी व्यवस्थित आहे. आता तो एल एल बी पण झालेला आहे, सगळं झालं आहे, पी एच डी पण झालेला आहे तो. आणि खरंच भाऊचे उपकार तर एवढे आहे माझ्यावर. आता डॉक्टरकडे जातो आपण, पैसा देतो, पेशंट घरी घेऊन येतो दुरुस्त झाल्यावर, पण तुम्ही डॉक्टर गॅरंटी घेत नाही सुधारण्याची.
हो. नाही नाही नाही.
आणि दादानी तर एवढी गॅरंटी घेतली की तू टेन्शनच घेऊ नको म्हणे.
अच्छा.
आणि खरोखर माझ्या मागच्या जन्मीचा भाऊ आहे हा.
बरं
आता मला या रूपात आता या जन्मी म्हणजे आता वेगळ्या याच्यामध्ये मिळाला, पण तो माझाच भाऊ आहे हे मी स्वतःला आता मानून घेतलं आहे.
बरं. छान.
मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मी प्रवीण भाऊला कधीच विसरणार नाही.
आता हे रक्षाबंधनचा कार्यक्रम काय केव्हापासून केला तुम्ही?
मागच्या वर्षीपासून, हा मागच्या वर्षीपासून, हा दुसरा वर्षी आहे हा.
मागच्या वर्षी. आज दुसरा वर्ष आहे तुमचा. बरं बरं.
आणि सर्वांना माझं एवढं सांगणं आहे बाबा, एवढी चांगली लाईफ आहे, लाईफ काही पुन्हा पुन्हा मिळत नाही, एकच वेळा मिळते. आणि तुम्ही सगळ्यांनी खरोखर एक निश्चय केला असं तर तुम्हाला पाहून मला रडायला येते, वाईट पण वाटते, पण खरोखर विचार करा, तुमचं सोन्यासारखं जीवन आहे, असं व्यर्थ घालू नका. आणि बाहेर जग खूप चांगलं आहे, तुम्ही जगात निघा, पण स्वतःवर कंट्रोल करून निघा. हा एकदा त्या व्यसनपासून तुम्हाला तुम्ही कोणी बोलत नाही, कोणी तुम्हाला लाईक करत नाही, आणि तुमची घरामध्ये पण आई वडील बिचारे ते पण पीडित होतात, ते पण कंटाळून जातात. आणि खरोखर तुम्ही स्वतःला विचार करा की ह्या गोष्टी योग्य आहे का नाही आहे ना. मग तुम्ही आता आजपर्यंत जे झालं ते झालं, आता तुम्ही याच्यानंतर एकच विचार करा की नाही, आपण या जगातून निघून चांगल्या जगात स्वर्गात स्वर्गात राहायला मिळत आहे तुम्हाला, नरकात नका जाऊ. नरक म्हणजे माणसाला एकदम तो बुडत टाकतो. त्याच्यासाठी तुम्ही विचार करा, स्वतःच्या मनावर कंट्रोल करा. आणि तुम्ही इथून माझा टिपणवर साहेबांचं तर तुम्हाला माहित आहे, इतका चांगला व्यक्ती आहे तो की खरोखर तुमच्यासाठी हा भगवंतच आहे. आणि याच्याकडून तुम्हाला काही काही गोष्टी वाटत असेल कडक हे ते, पण नाही बेटा, ते आहे म्हणून तुम्ही सुधराल. आणि तुम्ही फक्त एक स्वतःच्या मनावर ठरवून घ्या की आजपासून तुम्ही कोणत्या जशा वेशाला हात लावणार नाही आणि तुमची लाईफ सोन्यासारखी आहे, बर्बाद नका करू, पण बर्बाद होऊ नका. आई वडीलही सुखी राहील, तुम्ही पण सुखी राहाल, तुमचा परिवार सुखी राहील, एवढंच म्हणते. दुसरं नाही.